चला, काल आपण बघत होतो दहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत होतो की दहावीच्या मुलांची बोर्डची परीक्षा जवळजवळ आली आणि दहावीच्या मुलांसाठी बोर्ड परीक्षेचं नियोजन कसं असलं पाहिजे यावरती आपण बोलत होतो. आता बरंचसं बोललो होतो की प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या, उत्तरपत्रिका कशा सोडवायच्या, काय सोडवायच्या याबद्दल. आता नेमकं काय करायचं आणि कशा प्रकारे करायचं. आता आपल्याकडे प्रश्नपत्रिका असते, उत्तरपत्रिका असते. सर्वात अगोदर उत्तरपत्रिका व्यवस्थित बनवून घेणं, रेषा वगैरे मारून घेणं व्यवस्थित प्रकारे. आता प्रश्नपत्रिकाला टॅकल कसं करायचं, प्रश्नपत्रिकाला टॅकल करताना जे आपल्याला सोपं सोपं वाटतं ते अगोदर लिहून घेणं आणि स्वमत जास्तीत जास्त लिहिणं. स्वमतासाठी कोणाच्या भरोश्यावर बसायचं नाही, कारण की स्वमत आपण स्वतःच्या मनाने लिहित असतो. मराठीचा पेपर जास्तीत जास्त लिहिणं. आपल्याकडं मराठी, इंग्लिश आणि हिंदी या तिन्ही पेपरला वेळ उरायला नको, पुरायला नको, बरोबर. कधी कधी काय होतं, आपण पूर्ण पेपर सोडवतो आणि अडीचच तासात झाला, चुकीचं आहे. आपल्याकडे अर्धा तास आहे, अजून ऍड करू शकतो, कारण की मराठीला निबंध असतो, हिंदीला निबंध असतो. निबंध कितीही लिहिला तरी कमीच असतो, स्वमत कितीही लिहिलं तरी कमीच असतं. आपले मार्क वाढत असते, आपल्याला जास्त मार्क भेटत असत्या. स्वमत जास्तीत जास्त लिहा, पॅराग्राफ पाडून लिहा. त्याच्यानंतर जे काही ग्रॅमॅटिकल असतं ते करेक्टली लिहा, तिथं सिली मिस्टेक व्हायला नको. सोपं सोपं ग्रामर विचारत असतं इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये सुद्धा असतं, मराठीमध्ये रसग्रहण असतं, बरोबर. म्हणजे हे सोपे सोपे पॉईंट्स, हे सोपे सोपे मार्क्स आपल्याला देऊन जातात. त्याच्यानंतर ट्रान्सलेशन असतं, ट्रान्सलेशन सुद्धा सोपं असतं, बरोबर. तिथं फक्त आपल्याला छोटे छोटे शब्द पाठ करणे आणि जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्यावर आपल्याला भर द्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, आपण तिथं जी प्रश्नपत्रिका सोडवू तीच सवय आपल्याला इथं लागलेली असेल. अगोदर टाइम लावून सोडवा. एक दिवस असं करायचं की जिथं आपण बोर्डाची परीक्षा देणार आहे, तीन तास तीच परीक्षा देणार आहे घरी. सेम असं समजायचं की बोर्डाच्या परीक्षेला बसलेलो आहे, आपल्याला बरोबर तीन तास वेळ त्या परीक्षेला द्यायचा आहे आणि सेम एक पेपर सोडून बघायचा, एक प्रश्नपत्रिका सोडवून बघायची, जेणेकरून आपल्याला काय होईल, सवय होईल. समजलं? सोपा असतो पेपर, जास्त अवघड नसतो. तिथं व्यवस्थित आपल्याला जास्त पानं दिलेल्या असत्या. इथं जो काही आपला बारकोड असतो, उत्तरपत्रिका असते, तिथं आपल्या आठ दहा पानं असत्या, बरोबर. तिथं किती पानं असते, अठ्ठावीस पानाचा पेपर असतो भरपूर. तिथं सुद्धा आपण मराठी इंग्लिशच्या पेपरला पुरवणी लावायलाच पाहिजे, कारण आपल्याकडे वेळ असतो. जास्तीत जास्त लिहायला पाहिजे मराठीचा पेपर, हिंदीचा पेपर, इंग्रजीचा पेपर, जेणेकरून काय होईल, आपली प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे होईल. प्रॅक्टिस चांगली झाली नक्कीच मार्क वाढतील. सुटसुटीतल्या, व्यवस्थितल्या, म्हणजे जो चेक करणार आहे त्याला आपला पेपर चांगला वाटला पाहिजे, चांगला गेला पाहिजे. ज्यावेळेस त्याला आपला पेपर चांगला वाटन त्यावेळेस तो आपले मार्क वाढवन, नाही तर आपला पहिला प्रश्न पहिल्या पानावर आणि दुसऱ्या पानावर डायरेक्ट सातवा प्रश्न, असं व्हायला नको. म्हणजे जर तुम्ही जर चेक करणाऱ्याला त्रास देत असाल तो नक्कीच तुमचे मार्क कमी करन. खाडाखोड करू नये पेपरमध्ये. पेपरमध्ये जर खाडाखोड होत असेल, खाडाखोड जर केली, एकच रेष मारा त्याच्यावरती अशी, त्याला असं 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 घोटवत बसू नका. त्याला जर तुम्ही असं असं घोटवत बसले तर काय होईल, की तुमचे नक्कीच तिथं मार्क जाईल. आणि पूर्ण पेपर पाहण्या अगोदर ते तिथली तुमची सिली मिस्टेक बघा, बरोबर. पण सुटसुटीतल्या खाडाखोड होऊ देऊ नका, कारण ते खाडाखोड करणं म्हणजे तुम्ही त्याला सांगताय की मी इथं चुकतोय आणि चुकलोय. त्याच्यामुळे तिथे एक रेष जर वडली तरी चालन, जास्त रेषा वडत बसायचं नाही. पेपर सोपा असतो, व्यवस्थित टॅकल करायचं. मराठीचा पेपर व्यवस्थित लिहायचा, जास्तीत जास्त लिहायचा. हिंदीचा पेपर सेम, इंग्रजीचा पेपर सेम. इंग्रजी येत नसली तरी घाबरायचं नाही. इंग्रजी जी काही रचना आहे सोपी सोपी रचना असते, सोपे सोपे वाक्य लिहायचे, साधे साधे वाक्य असतात. आपण भल्या मोठ्या ह्याच्यात पडतो कधी कधी त्या पॅरेग्राफ आपल्याला सोमतचा प्रश्न असतो, पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न दोन मार्काला, आपण काय करतो पॅसेजमधूनच काहीतरी उचलतो दोन चार वळी आणि इकडे टाकतो. तसं करायचं नाही, स्वतःच्या मनानं स्टार्टिंग करायची, स्वतःच्या मनानं लिहायचं. नाहीच जमलं तर दोन तीन वळी तुम्ही तशा करू शकतात, पण स्टार्टिंग स्वतःच्या मनाने करायची, व्यवस्थित करायची. साधे साधे सोपे सोपे वाक्य लिहा, ज्याच्यामध्ये चार चार शब्द असतात. I I play, I go, बरोबर, असे सोपे वाक्य लिहा. तीन तीन अक्षराचे तीन तीन शब्दाचे वाक्य लिहा, लगेच आपलं जे काही आन्सर आहे ते वाढत असतं. जास्तीत जास्त मार्क तशा प्रकारे भेटतील आपल्याला, सोपं असतं. त्याच्यानंतर जे काही समरी रायटिंग असती, आता समरी रायटिंग नावातच दिलेले समरी रायटिंग. समरी रायटिंग म्हणजे काय, सारांश लेखन. ते किती करायला पाहिजे, जर आपल्याला पंधरा ओळींचा जर पॅसेज असेल तर फक्त चार ते पाच ओळी आपलं सारांश लेखन असलं पाहिजे. आपण त्याला भलं मोठं लिहित बसतो, म्हणजे काय, त्याला एक्झामिनरला कळालं की याला प्रश्नच समजला नाही, बरोबर. तीन चार ओळी लिहिणे आणि तुम्ही तिथे दहा बारा ओळी लिहिणार. फक्त सारांश लेखन समरी अशी असते तिथे कमी लिहिणे, बाकीच्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त लिहिणे. जास्तीत जास्त लिहिलं तर मार्क वाढतील. समरी रायटिंग एक मात्र असा घटक आहे जिथं जास्त लिहिले तर मार्क कमी होत्या आणि कमी लिहिले तर मार्क जास्त वाढत्या. मग कमी म्हणजे एकच ओळ लिहायची का नाही, वन थर्ड पार्ट लिहायचा. म्हणजे जर आपल्याला वीस वळ्या दिलेल्या असल्या कमीत कमी पाच वळी आपण लिहायला पाहिजे, सहा वळी लिहायला पाहिजे, बरोबर. दहा असल्या तर तीन लिहा किंवा चार लिहा, पण कमीत कमी सारांश लेखनमध्ये सहा वळी किंवा पाच वळी भरपूर झाल्या. त्याला टायटल द्या व्यवस्थित, तिथं टायटल दिलेलं नसतं, टायटलला एक मार्क असतो. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या काय असत्या, मार्क वाढत असतात. म्हणून मार्क वाढवा, व्यवस्थित मार्क वाढवा, वाढतील शंभर टक्के. बऱ्याच गोष्टी अजून भरपूर ज्या काही प्रश्नपत्रिका वगैरे कशा प्रकारे सोडवायची ते तर तुम्हाला कळालंच आता. व्यवस्थित लिहायचं, त्याच्यानंतर सुटसुटीत लिहायचं, व्यवस्थित रेषा मारून लिहा, जेणेकरून पेपर चेक करणाऱ्याला छान वाटेल तुमचा पेपर, बरोबर. मॅथचा जो काही पेपर असतो स्टेप बाय स्टेप लिहा. जर एखादा प्रश्न तुम्हाला येत नाही, जिथपर्यंत येतो तिथपर्यंत तरी त्याला लिहा, म्हणजे तितके आपल्याला स्टेप्सला मार्क भेटत असत्या. असे बरेच अजून बरेचसं बघू आपण हळूहळू हळूहळू, जसं जसं आता पाच दहा मिनिटं पाच दहा मिनिटं रोजचा वेळ भेटतो, अजून हळूहळू भेटेलच. ओके, चला.